हनुमान की, हिंदू शक्ती तेरा नाम, हिंदू शक्ती तेरा नाम. आपल्याला सर्वांना माहिती आहे, परवा आपल्या सर्वांचे पूजनीय महंत रामगिरी महाराज, सरला बेटचे मठाधिपती यांचा जो 177वा हरिनाम सप्ताह सिन्नर येथील शाह पंचाळे येथे सुरू होता, त्या ठिकाणी महाराजांनी आपल्या प्रवचनामध्ये काही विश्लेषण करत असताना काही मुद्दे मांडले. हे मुद्दे मांडत असताना महाराजांनी काही उदाहरणं दिले. जे उदाहरण दिलं ते अभ्यास पूर्ण होतं, ते माहिती पूर्ण होतं, त्याला संदर्भ आहेत, त्याला पुरावे आहेत. महाराज जे बोलले ते सत्य बोलले, परंतु काही मुस्लिम धार्जिण्या लोकांनी आणि संपूर्ण मुस्लिम समाजांनी आपल्या रामगिरी महाराजांना टार्गेट केलं, त्यांच्याविषयी अपशब्द वापरले, त्यांच्या विरोधात मोर्चे काढले, त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले. आणि जर ते सत्य गोष्टीला स्वीकारणार नसतील तर आमचे महाराज सत्य बोललेले हे आम्ही सुद्धा स्वीकारणार आहोत. महाराज जे बोलले ते सत्य बोललेले आहेत. त्यामुळं आपण सर्व महाराजांचे भक्त म्हणून, एक हिंदू नागरिक म्हणून महाराजांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहोत. आणि आपण बांगलादेश मध्ये जे हिंदूंवर अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे, त्यासाठी महाराजांनी वक्तव्य केलं आणि महाराज म्हटले की हिंदू संघटित झाला पाहिजे, हिंदू सुरक्षित राहिला पाहिजे, हिंदूंचं धर्मांतरण थांबलं पाहिजे, हिंदूंवरचे अत्याचार थांबले पाहिजे. याकरता महाराजांनी लढा उभारलाय. आपण सुद्धा महाराजांच्या पाठीशी ठाम उभे राहू. आपल्या सर्वांना सकल हिंदू समाजाच्या वतीने आव्हान आहे, शिर्डीमध्ये ज्या ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या त्या ठिकाणी आपण आरती करायची आहे. येत्या काही दिवसात आपण प्रचंड संख्येने प्रांत कार्यालयावर महाराजांच्या पाठिंब्यासाठी, महाराजांच्या संरक्षणासाठी, महाराजांच्या सुरक्षितेसाठी, हिंदूंच्या सुरक्षितेसाठी निवेदन देण्यासाठी भव्य असे मोर्चा आपण येत्या काही काळात काढणार आहोत. त्याची सूचना आपल्याला सोशल मीडियामधून मिळेल, पण तोपर्यंत सर्व इथं उपस्थित हिंदू नागरिकांनी आपल्या परिसरातील मंदिरांमध्ये याच पद्धतीने सामुदायिक महाआरती घ्यायची आहे आणि ज्या दिवशीचा निरोप मिळेल त्या दिवशी प्रचंड संख्येने आपण ते निवेदन देण्यासाठी उपस्थित राहायचंय. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, हिंदू शक्ती तेरे नाम, हिंदू शक्ती तेरे नाम.